नमस्कार मित्रांनो, तर आज आपण मोदकाचं पीठ मोदक करणार आहे. तर मी आता त्याच्यासाठी पीठ भिजवते. तर त्याच्यासाठी मी आता हे तीन वाटी पिठी घेतली, पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर आता मी कसं बनवायचं दाखवते पीठ. ते भांडे गरम करायला ठेवले. आता या वाटीने मी पीठ घेतलेलं आहे. तर ह्याच वाटीने तीन वाट्या पाणी घालणार आहे. थोडस जरा कमी पडले तर घालते. थोडस आता ह्याच्यामध्ये घालणार आहे मीठ चवीपुरतं. तर तूप माझ्याकडचं संपलेलं आहे, त्याच्यामुळे मी थोडस तेल घालणार आहे. आता ढवळून घेऊ आपण पाणी. आणि पाण्याला उकळी आली की आता त्याच्यामध्ये आपण पीठ घालणार आहे. मोजून घेतलेलं तीन वाट्या, ज्या वाटीने आपण पाणी घेतलंय त्याच वाटीने पीठ घ्यायचं. तीन वाट्या पाणी, तीन वाट्या पीठ. आता या पाण्याला उकळी आली चांगली. आता पीठ घालून घेऊ त्याच्यामध्ये. चांगलं ढवळून घेऊया. पाणी कमी वाटलं तर थोडंसं घालायचं. चांगली मऊ लुसलुशीत झाली पाहिजे कणिक. पाणी थोडंसं मला जरा कमी वाटतंय, तांदूळ जुना आहे. त्याला मी पाच मिनिटं झाकून ठेवते बारीक लो गॅसवर. आता पीठ भिजवायचं आपलं, गरम गरम आहे तोपर्यंत जरा पाच मिनिटं झाकून ठेवून मळून घ्यायचंय पीठ. तर आपण मळून घेऊया पीठ. तर आता आपलं पाच मिनिटं झालेले आहेत. तर बघू आपण पीठ काढून घेऊ ताटामध्ये.
गरम आहे जरा पीठ म्हणून मी हाताने भिजवत नाहीये. गरम गरम मळलं म्हणजे त्याच्या गाठी फुटून जातात सगळ्या. चांगलं असं मस्त लोण्यासारखं झालं पाहिजे पीठ आपलं. सारण पण आपलं बनवून तयार आहे. सारणचा व्हिडिओ काही मी टाकला नाही आज, गडबडीत बनवलं, उशीर झाला होता. म्हणजे आता आता आपलं पीठ चांगलं मोदकाचं मळून झालेलं आहे. बघा कसं मस्त एकदम मऊ लुसलुशीत झालंय, लोण्यासारखं एकदम मस्त. त्याचे मोदक पण एकदम छान होते. चांगला असा गोळा करून घ्यायचा मस्त एकदम. झाला का नाही छान मस्त एकदम.
तर आता आपलं हे पीठ तयार आहे. आता आपण मोदक बनवूया मस्तपैकी एकदम असं गरगरीत पीठ गोल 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 करून घ्यायचं. थोडा पाण्याचा हात घ्यायचा, साईडने आधी चांगलं असं पातळ करून घ्यायचं पारीला. मध्ये थोडं जाड ठेवायचं म्हणजे फुटत नाहीत मोदक. मला पण एवढे परफेक्ट जमत नाहीयेत, पण करायचे, केल्याशिवाय जमत नाही. आपण तरी कवा करणार, शिकून घ्यायचे आपण पण. मी काय कुणाकडनं शिकले नाही, माझं मीच बनवते. हे घेतलं आता सारण, पाण्याचा हात लावते थोडासा. अशा थोड्याशा कळ्या पाडून घ्यायच्या साईडने.
बघा कसा झालाय. मी आता सगळे मोदक करून घेते, मग तुम्हाला दाखवते परत. बाकीचे सगळे तयार झाले सगळे की मग दाखवते नंतर. हे मोदक आपले आता बनवून तयार आहेत. हे आता मी उकडायला ठेवणार आहे. पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते चाळणीत सेट करून व्यवस्थित लावलेत. अकरा मोदक केलेत, एक करंजी बनवली. तर आता हे शिजवून घेऊया आपण एक पंधरा मिनटं आणि नंतर दाखवते मी आणखीन तुम्हाला कसे झालेत. मग मला नक्की सांगा, झाकून ठेवते मी आता, कसे झालेत नक्की सांगा. आता माझ्याकडे काय उकडवायचं भांडं नाही, त्याच्यामुळे मी हे ठेवलंय. हे मोदक आता आपले उकडून झालेले आहेत, कसे झालेत नक्की सांगा कमेंटमध्ये. आता एक काढून दाखवते तुम्हाला. हे बघा कसे झालेत मोदक, नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा.